नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी आहे Shalini Hublikar आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला शिकवणार आहे, तर आज आपण शिकणार आहोत 25वी कविता फुग्या रे. तर ऐकूया गाऊया. फुग्या फुग्या फुगशील किती, आभाळी उंच जाशील किती, पक्ष्यांशी गोष्टी करशील किती, वाऱ्याशी झुंज घेशील किती. आता फुग्याला काय म्हणत आहेत, किती फुगणार आहेस रे अजून, आणि आभाळात तू किती उंच जाणार आहेस. असे उंच उडणारे पण फुगे असतात की नाही. आणि मग पक्ष्यांशी गोष्टी करशील किती, किती बोलणार आहेस पक्ष्यांच्या बरोबर, आणि वाऱ्याशी झुंज घेशील किती. आता जिथे जिथे वारा नेतो फुगा तिथेच जातो, हो की नाही. मग वाऱ्याशी झुंज घेशील किती. ढगांना पार करणार का? आता आभाळामध्ये ढगही असतात, तू त्यांना पार करणार का? ताऱ्यांशी खो खो खेळणार का? तारे कसे असे वाकडे तिकडे असतात की नाही, त्यांच्याबरोबर तू खो खो हा खेळ खेळणार का? गेलास जर का उंचच फार, चंद्राच्या घरी मुक्काम मार. जर तू उडता उडता खूप उंच गेलास ना, तर एक काम कर, चंद्राच्या घरीच जाऊन राहा. मुक्काम मार म्हणजे जाऊन राहणे, मुक्काम करणे म्हणजे राहणे. जोडून दे टेलिफोनची तार, आणि तिकडनं काय कर, एक टेलिफोनची तार सुद्धा जोडून टाक. रोजच रात्री गप्पांचा वार, मी म्हणेन हॅलो हॅलो, तिथून उत्तर काय हो राव. आता तू जेव्हा तार जोडशील टेलिफोनचा, तर रात्री रोज मी तुला काय करणार, फोन करणार आणि आपण गप्पा मारूया, आणि मग मी तुला म्हणणार हॅलो हॅलो, तिथून उत्तर तू काय देणार राव, असं तो विचारत आहे. खरंच ना पण तू वर जाणार की मधल्यामध्ये फट्ट म्हणणार. आता खरंच का तू उडत उडत एवढा उंच जाणार आहेस की मध्येच तू फटकन फुटून जाणार आहेस, असं म्हणत आहे कोण, तर कवयित्री वसुधा पाटील ह्यांनी ही फुग्या फुग्या कविता लिहिलेली आहे. फुग्या रे, छान आहे ना कविता? तुम्ही सुद्धा त्या फुग्याबरोबर सगळीकडे फिरून आलात असं मला आता वाटायला लागलं आहे. ठीक आहे, तर एकदा आपण ही कविता पूर्ण वाचून घेऊया, मग प्रश्नांची उत्तरं सोडवायला घेऊया. ठीक आहे, ऐकूया गाऊया. फुग्या फुग्या फुगशील किती, आभाळी उंच जाशील किती, पक्ष्यांशी गोष्टी करशील किती, वाऱ्याशी झुंज घेशील किती, ढगांना पार करणार का, ताऱ्यांशी खो खो खेळणार का, गेलास जर का उंचच फार, चंद्राच्या घरी मुक्काम मार, जोडून दे टेलिफोनची तार, रोजच रात्री गप्पांचा वार, मी म्हणेन हॅलो हॅलो, तिथून उत्तर काय हो राव. खरंच ना पण तू वर जाणार की मधल्यामध्ये फट्ट म्हणणार.
छान आहे ना कविता? मग पाठ करा. आता ओरल एक्झाममध्ये तुम्हाला विचारतील कविता, तर बोलता आली पाहिजे. तर आता बघा इथे वर्गकार्य कोण ते लिही. आभाळी उंच जाणारा फुगा, पक्ष्यांशी गोष्टी करणारा फुगा, वाऱ्यांशी झुंज झुंज घेणारा फुगा, ताऱ्यांशी खो खो खेळणारा फुगा. सगळ्यांचा उत्तर काय आहे? फुगाच आहे. सांग व पाटीवर लिही. अ, फुग्यांचा वापर कोठे कोठे होतो? तर बघा खेळण्यासाठी होतो, स्पर्धेसाठी होतो, हा किती फुगे फोडणार एका मिनिटात, हसतं की नाही. त्यानंतर सजावटीसाठी. अजूनही तुम्हाला काय लिहायचं असेल तर तुम्ही लिहू शकता. तू पाहिलेला फुग्यांचे रंग पिवळा, हिरवा, लाल, निळा, गुलाबी, जांभळा, पांढरा, काळा, नारंगी. <clears throat> कविता वाच आणि सूचनेनुसार पाटीवर लिही. कवितेतील प्रश्नचिन्ह असलेल्या ओळी वाच आणि लिही. आता प्रश्नचिन्ह असलेल्या ओळी कोणत्या कोणत्या आहेत? तर फुगशील किती, हे बघा हे काय आहे, हे आहे प्रश्नचिन्ह. तर जिथे जिथे प्रश्नचिन्ह दिसतील ना ते वाक्य तुम्हाला इथे लिहायला त्यांनी सांगितलेले आहे. समजलं ना? तर अशा प्रकारे प्रश्नचिन्ह असलेले वाक्य तुम्हाला लिहायचे आहे. समजलं? त्याच्यानंतर आ, कवितेतील जोडाक्षर असलेले शब्द वाच आणि लिही. तर जोडाक्षर बघा हे फुग्या फुग्या, त्याच्यानंतर पक्ष्यांशी, गोष्टी, वाऱ्याशी, त्याच्यानंतर ताऱ्याशी, ठीक आहे, असं चंद्राच्या मुक्काम, त्याच्यानंतर गप्पांचा, उत्तर, मधल्यामध्ये, म्हणणार, हे सगळे काय आहेत? जोडाक्षर आहेत. ठीक आहे, तर ते तुम्हाला लिहायला सांगितले त्यांनी. ढग, फुगा, चंद्र, तारे, घर, पक्षी यांची चित्रे काढ आणि रंग भर. तुला कोठे कोठे जायला आवडेल ते सांग. आता तुम्हाला कुठे जायला आवडेल बाबा, तर ते तुम्ही सांगा. खेळू या शब्दांशी. खाली दिलेले शब्द उलट क्रमाने लिहा, जसे लता, ताल. त्याच प्रकारे इथे बघा जीभ, बघा लिहायचा कंटाळा बघताय का तुम्ही? हे बघा कसं लिहिले, हे बघा किती घाणेरडं लिहिले. चांगलं मार्क मिळतील का तुम्हाला जर असं तुम्ही लिहिलं परीक्षेमध्ये तर? बघा हे काय समजतंय का तुम्हाला? बघा आता हे सगळं खोडलंय मी आणि मी छान हँडरायटिंगमध्ये तुम्हाला कसं लिहायचं ते लिहून दाखवते. आता इथे बघा लताचं ताल लिहिलंय, तर जीभ, जीभ उलट लिहायचंय आपल्याला, तर आपण कसं लिहिणार? भजी. ठीक आहे. त्याच्यानंतर साठ ठसा, त्याच्यानंतर तवा वात, वार रवा. सोपा आहे की नाही? मग डफ फड, काम मक्का, सरस, ते कसंही लिहा तुम्ही, ते सरसच येणार. उलट लिहा सुलट लिहा. स हा हास, त्याच्यानंतर खरा राख, सर रस, लपा पाल, कडक क ड क, उलट सुलट कसंही लिहा ते तसंच येणार आहे, कडक. ठीक आहे, समजतंय ना? सोपं वाटतंय ना आता? त्याच्यानंतर बघा हे आहे ढाल लढा, चावा वाचा, पट पट, तर ट प ट प, टप टप. त्यानंतर नऊ ऊन. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे आपण हे शब्द सगळे उलट करून लिहिले. समजलं तुम्हाला कसं लिहायचं ते? शाबाश. आता वरील शब्दांपैकी कोणते शब्द उलट क्रमाने लिहिले तरी तसेच राहतात ते लिही व असे आणखी 5 शब्द सांग आणि लिही. आता तसेच आहेत ते काय बघा, सरस आहे ना, सरस सरस, कडक क ड क. आता अजून त्या लोकांनी आपल्याला असेच आणखी 5 शब्द सांगितलेले आहेत आपल्याला. तर आपल्याला आता आणखीन 5 शब्द शोधावे लागतील. तर बघा आपण अशा प्रकारे नयन लिहू शकतो, मलम लिहू शकतो, दादा उलट सुलट कसेही लिहा, मामा, काका आहे की नाही. आणि याच्या व्यतिरिक्त अजून तुम्हाला काही सुचत असेल तर ते तुम्ही लिहू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्या प्रश्नांची उत्तरं संपलेली आहेत. तर सारे हसूयामध्ये काय दिले बाबा ह्यांनी जोक आपल्याला, ते बघूया. ज्युली, माणसांपेक्षा प्राण्यांचे डोळे चांगले असतात. तेजस, हो का, कशावरून? ज्युली, मी कुठल्याही प्राण्याला चष्मा लावलेला बघितलेला नाही. अरे वा वा, खरंच हास्यास्पद गोष्ट आहे ही, हो की नाही? कधी कोणत्या प्राण्याला चष्मा लावलेला बघितलाय का तुम्ही? नाही. म्हणजे ह्याचाच अर्थ असा आहे की माणसांच्या पेक्षा प्राण्यांचे डोळे चांगले असतात. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे जे आहे आपलं कविता पूर्ण झाली, त्याच्या खालील प्रश्नांची उत्तरं सुद्धा आपण दिलेली आहेत. ठीक आहे, आता पुढे जे आहे ना मोठ्याने वाचूया, हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये शिकवणार.
आता पण हे आपण ना, तुम्हाला असं वाटलं असेल की पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ते वाचणार, तर नाही, तर हे आपण आत्ताच वाचणार आहोत. मोठ्याने वाचूया. आता हे तुम्हाला वाचनाची प्रॅक्टिस व्हायला पाहिजे ना, सराव, म्हणून हे दिलेलं आहे. माझी नात सोनाली हसऱ्या चेहऱ्याची, सर्वांना आवडणारी. आम्ही सर्वजण तिला लाडाने सोनू म्हणतो. सोनूला खूप मित्रमैत्रिणी आहेत. सोनूला लगोऱ्या खेळायला आवडते. मैत्रिणींसोबत ती क्रिकेट सुद्धा खेळते. शनिवारी सोनू शाळेतून घरी आली. मला म्हणाली, आजी ग, मी खेळायला जाते. मैत्रिणी माझ्यासाठी थांबल्या आहेत. मी म्हणाले, तू लवकर परत ये. सोनू म्हणाली, हो आजी, मी येते परत लवकर. खेळून झाल्यावर सोनू घराकडे परत येत होती. नवीन ट्रॅक्टर घेऊन येताना तिला दादा दिसला. तो दारासमोर थांबला. सोनाली ट्रॅक्टर पाहत उभी राहिली. दादाला प्रश्न विचारू लागली. सायंकाळी सोनालीचे बाबा पाहुण्यांना घेऊन घराकडे आले. थोडा वेळ गप्पा झाल्या. सर्वांची जेवणे झाली. सोनालीने अभ्यास केला. गोष्टीचे पुस्तक वाचत झोपी गेली. आता बघा, हा जो धडा होता मी वाचून तुम्हाला दाखवलाय खरा, पण त्याच्यामध्ये बघा जिथे फुल स्टॉप असतो तिथे आपल्याला एक पॉज घ्यायचा असतो, म्हणजे थांबायचं असतं. त्याचं का तर ते वाक्य पूर्ण झालेलं आहे. ठीक आहे. आता बघा, परत एकदा तुम्ही हे वाचन ऐका, म्हणजे तुम्हाला समजेल मी कुठे कुठे थांबली, कुठून कुठून मी सुरुवात केला आणि मी कशा प्रकारे वाचले, सेम तसं तुम्हाला वाचायचं आहे. आता ओरल एक्झाममध्ये वाचन घेणार मॅडम, तर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स भेटले पाहिजेत ना. हा, मग असं वाचायला तुम्हाला यायलाच पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर इथे वाच आणि पाटीवर लिही सांगितलं आहे. तर इथे तुम्हाला दिलेली आहेत जोडाक्षरं. तर हसऱ्या मैत्रिणी थांबल्या अभ्यास म्हणाली, चेहऱ्याची लगोऱ्या ट्रॅक्टर प्रश्न झाल्यावर, सर्वांना क्रिकेट पाहुण्यांना गोष्टीचे सर्वांची, मित्र माझ्यासाठी गप्पा पुस्तक सर्वजण. तुम्ही असंही वाचू शकता किंवा असंही वाचू शकता. हसऱ्या चेहऱ्याची सर्वांना मित्र मैत्रिणी लगोऱ्या क्रिकेट माझ्यासाठी थांबल्या ट्रॅक्टर पाहुण्यांना गप्पा अभ्यास प्रश्न गोष्टीचे पुस्तक म्हणाली झाल्यावर सर्वांची सर्वजण. ठीक आहे. तर अशा प्रकारे हे जे आपलं वाचन आहे तेही झालेलं आहे पूर्ण आणि ते कसं वाचायचं तेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत मांजरांची दहीहंडी. कधी ऐकलं होतं का तुम्ही मांजरांची सुद्धा दहीहंडी असते ती? पण आपल्या इकडे आहे बरं का, मांजर सुद्धा दहीहंडी करतात. का बरं हे मांजर दहीहंडी करत असतील ह्याची उत्सुकता तुम्हाला लागली असेल, हो की नाही? तर थोडं थांबा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, नवीन आहात तुम्ही तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन टॅप करा, म्हणजे पुढच्या वेळी आपण शिकणार मांजराची दहीहंडी आणि त्याच्या खालील प्रश्नांची उत्तरं सुद्धा आपण लगेच सोडवणार आहोत. ठीक आहे. तर चला मग भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ऑल the best तुम्हाला आणि बाय बाय.